Solapur जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश मिळालं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री Jaykumar Gore यांनी सोलापूरमध्ये विजय मिळवला असला तरी त्यांच्या घरातील सदस्यांना साताऱ्यात पराभव पत्करावा लागला. माळशिरसच्या निकालावर भाष्य करताना माजी आमदार Ram Satpute यांच्या हत्येचा कट रचला गेला होता, अशी धक्कादायक माहिती मंत्री गोरे यांनी दिली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी Jaykumar Gore यांच्यावर गुंड म्हणत टीका केली होती. त्यावरून गोरे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. दरम्यान Jaykumar Gore यांनी केलेल्या दाव्यानंतर आता Ram Satpute यांनी त्यांच्या हत्येच्या कटाबाबत आपली भूमिका मांडली आहे. ते काय म्हणाले?
भाऊ, कुठेतरी आपल्याला
भाऊ, रॅलीमध्ये काहीतरी आपला हत्येचा कट रचला गेला होता असं काहीतरी आहे आणि याबाबत चौकशी देखील त्याची सुरू आहे असं वक्तव्य जे आहे ते पालकमंत्र्यांनी केलं आहे. काय नेमका हा प्रकार आहे, काय सांगाल?
नाही, मुळात या विषयाची मला काही माहितीच नव्हती. या विषयामध्ये इंटेलिजन्स डिपार्टमेंटने स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या पद्धतीने हे सांगितलं की याच्यामध्ये काहीतरी त्यांच्या हाताला लागलेलं आहे, त्यामुळे या विषयामध्ये पोलीस डिपार्टमेंट असेल, इंटेलिजन्स डिपार्टमेंट असेल, याची चौकशी करतायत. काही त्यांच्या तरी काहीतरी या गोष्टी निदर्शनास आल्यात आणि काहीतरी त्यांना गुप्त माहिती भेटलेली आहे. त्या आधारे काल जयाभाऊंचं स्टेटमेंट होतं, मलाही माहीत नव्हतं. जयाभाऊंचं स्टेटमेंट बघितल्यानंतर पालकमंत्री महोदयांचं हा सगळा विषय माझ्या त्या ठिकाणी कानावर त्यांनी टाकला आणि माननीय SP महोदय, IG साहेब या सगळ्या विषयामध्ये डिटेल चौकशी करतायत. राज्याचं गुप्तहेर खातं असेल, ते सगळे मिळून या विषयामध्ये जॉईंटली तपास करतायत. जे काय असेल ते तपासामध्ये निष्पन्न होईल.
कुणावरती आपली शंका आहे का, काय सांगाल की कुणी नेमका हा हत्येचा कट रचतोय, काय?
नाही, मुळात ही एक प्रवृत्ती आहे आणि मी याच्या विषयामध्ये स्पष्ट बोलणार नाही, परंतु राजकीय ज्यांचं त्या ठिकाणी अस्तित्व धोक्यात येत आहे असे काही लोक मिळून या विषयामध्ये काही कट रचतायत, अशा गोष्टी काही पुढे येत आहेत. LCBची टीम असेल किंवा पोलिसांची टीम असेल किंवा सगळे एकंदरीत इंटेलिजन्स डिपार्टमेंट असेल, या विषयामध्ये कसून चौकशी करतायत. याच्या वेगवेगळ्या टीम तयार केलेल्या आहेत. माळशिरस तालुक्यातल्या काही लोकांचा याच्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येते. त्या विषयामध्ये एकेकाला बोलवून तपास सुरू आहे. तर मी काही फार बोलणार नाही याच्यावरती. जे काही कायद्याने असेल, पोलीस यंत्रणा असतील, ते या विषयामध्ये कारवाई करतील.
भाऊ, कुठेतरी आपण नाव घेताय, डायरेक्ट खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव ह्याच्यात येताना दिसतंय, कशा पद्धतीने बघताय?
नाही, या विषयामध्ये कोण आहे मी स्पष्ट बोललो नाही अजून.
त्यांच्यातले काही लोक अंगावर घालायचा प्रयत्न आमच्यावर करतायत असं मी म्हटलं मागाच्या बाईटमध्ये. परंतु याच्यात जे काय आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. जे कोणी याच्यामध्ये असतील त्यांना पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आमचे नेतृत्व असतील, या विषयामध्ये योग्य ती कारवाई करतील. परंतु संविधानिक मार्गाने जो लढा माझा सुरू आहे तो मी थांबवणार नाही. लोकांचे कारखाने बुडवलेले, लोकांना त्या ठिकाणी देशोधडीला लावणारे, बँका बुडवणारे, एका सामान्य परिवारातून आलेल्या Ram Satputeची हत्या करण्याचा जर कट रचत असतील तर या विषयामध्ये आमचं नेतृत्व योग्य ती दखल घेईल आणि राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, पालकमंत्री जयाभाऊ असतील किंवा आमचे प्रदेशाध्यक्ष, या सर्वांशी माझं बोलणं झालेलं आहे. यातल्या शक्यता ज्या ज्या आहेत त्या मी माननीय पालकमंत्री महोदयांना आणि SP महोदयांना सांगितलेल्या आहेत.
कशा पद्धतीचा कट होता भाऊ, काय सांगाल, थोडी माहिती मिळाली
प्रस्थापित घराणे आहेत, प्रस्थापित घराकडून तुम्हाला कुठेतरी दबावाचं राजकारण केलं जातं, कारण आपण तीन इलेक्शन बघतोय, तिन्ही इलेक्शनमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे फाईट दिलेली आहे. अशातून हे कुठेतरी जे प्रकार चालू आहे यातून होत आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, असल्या प्रस्थापित घरं, प्रस्थापित हे या विषयाला घाबरणारा Ram Satpute नाही.
राजकीय द्वेषातून हे सगळं प्रकार चालू
असले 56 पायाला बांधून इथपर्यंत आलेला आहे, त्यामुळे अशा गोष्टीला मी घाबरत नाही. परंतु ही एक प्रवृत्ती आहे, असे अनेक खून पचवलेले आहेत त्या लोकांनी, त्यामुळे Ram Satputeचा खून पचवू असं त्यांना वाटत असेल, परंतु ठीक आहे, राज्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री जयाभाऊ या विषयामध्ये बारकाईने लक्ष ठेवून आहेत. यातून 100% जे दूध का दूध आणि पाणी का पाणी हे सगळं येत्या काळामध्ये बाहेर येईल.
आहे.
कशा पद्धतीचा कट होता तुम्हाला मारण्याचा किंवा काय याबाबत काय माहिती मिळाली
तुम्ही एक पालकमंत्री Jaykumar Gore आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केलेली आहे, सुरक्षेची मागणी केलेली आहे का? आणि त्या बाबतीत काय पोलिसांशी बोलणं झाले का या बाबतीत?
नाही, Ram Satpute सुरक्षा त्या ठिकाणी मागणार नाही. आम्ही माळशिरसच्या जनतेला सुरक्षा देणारी माणसं आहोत, त्याच्यामुळे असल्या सुरक्षा घेऊन त्या ठिकाणी लढणारा माणूस नाही. 24 तास माझ्या जनतेचं त्या ठिकाणी प्रोटेक्शन मला आहे. माझी जनता माळशिरस तालुक्याच्या माझ्या मागं आहे. याच प्रस्थापितांच्या विरोधात आम्हाला 1,08,000 मतं माळशिरस तालुक्यातल्या जनतेने दिले. येत्या काळामध्ये म्हणजे आता उत्तमराव जानकरांचा मुलगा आम्ही त्या ठिकाणी पाडला, अर्जुन सिंह मोहिते पाटील म्हणजे रणजित सिंह मोहिते पाटलाचा सख्खा चुलत भाऊ आम्ही त्या ठिकाणी इलेक्शनमध्ये पराभव केला पंचायत समितीला. त्यामुळे अशा पद्धतीचे कट रचणं हे आम्ही गृहीत धरलेलं आहे. परंतु प्रत्येक कटाला संविधानिक मार्गानेच आम्ही उत्तर देऊ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्या संविधानावर आमचा विश्वास आहे. आम्ही कसल्याही पद्धतीने संविधान मोडणारी माणसं नाही. येत्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचं सत्य जे आहे ते बाहेर आलं पाहिजे. आणि ज्यांनी कोणी आता मला काही गोष्टी बाहेर येत आहेत की राज्याबाहेरील काही टोळ्यांना कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार यांनी केलाय का, तो असं माझ्याशी पोलीस चौकशी करतायत किंवा नाही.
कशा पद्धतीचा कट होता काय सांगाल?
मुळात याच्यामध्ये Ram Satpute हा आपल्या राजकारणाला आडवा येतो आणि याला संपवलं पाहिजे अशा पद्धतीचा तो कट आहे. परंतु अजून मी या विषयात बोलणार नाही, काही गोष्टी मी ओपन सांगू शकत नाही, पोलिसांनी काही लिमिटेशन्स घालू दिलेले आहेत. परंतु येत्या काळामध्ये यांच्या विरोधात अधिक ताकदीने लढेल. Ram Satputeला असल्या गोष्टीने हत्तीचं बळ लढायला येतं. यांच्या प्रत्येक घोटाळ्याच्या विरोधात लढू. यांनी लोकांवर केलेले अन्याय जे आहेत, लोकांच्या जमिनी हाणलेल्या ज्या आहेत, लोकांचे जे खून पचवलेले आहेत, या विषयात Ram Satputeचा संघर्ष आयुष्याच्या शेवटच्या श्वासात.
दमबाजी करताना पाहायला मिळाले, असा कुठला गोंधळ निवडणुकीत पाहायला मिळाला का? यातून अशा प्रकारचे जे प्रकरण आहेत ते समोर येताना दिसतात.
राम सातपुतेला डोळ्यात डोळे घालून दमबाजी करणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. मी सगळ्या बाजूने ताकदीने लढणारा कार्यकर्ता आहे.
नाही, कार्यकर्त्यांना पण दमदाटी केली असं
असं नाही, जे जे केलंय त्याच्यावर आम्ही पोलीस तक्रार केलेल्या आहेत. काही ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आहे, काही ठिकाणी खुनी हल्ले कार्यकर्त्यावर झालेले आहेत, त्याच्या आम्ही पोलीस तक्रारी केल्या आहेत. SP महोदयांना माझं एकच विनंती आहे, या विषयामध्ये आम्ही संविधानिक मार्गाने लढलोय आणि आम्हाला न्याय संविधानिक मार्गाने भेटला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी हत्येच्या धमक्या दिल्या, कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये धमकवलं, या सगळ्याची उत्तरं येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीने देईल.
भाऊ, निवडणुका कुठं तर जीवावर उठतायत असं वाटतंय?
नाही, मुळात ही एक प्रवृत्ती आहे. अनेक त्या ठिकाणी आता ह्या गोष्टी पुढे यायला लागल्यात. Ram Satpute ताकदीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे ह्या पुढे यायला लागल्यात. अनेक गोष्टी दाबलेल्या आहेत त्यांनी, येत्या काळामध्ये काढू. अनेकांचे खून पचवलेले आहेत अशा लोकांनी. या सगळ्याच्या विरोधात लढणारा Ram Satpute, त्याच्यामुळं अशा गोष्टीला मी भीक घालत नाही. आणि असे अनेक जण, मी विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेलो कार्यकर्ता, अनेक जणांना अंगावर घेऊन इथपर्यंत आलेलो मी आहे. त्याच्यामुळे असल्या गोष्टीने Ram Satpute खचणारा नाही आहे, Ram Satpute लढणारा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.